सर्व श्रोत्यांना नमस्कार. Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत प्रीतबंध या कथेचा भाग चौथा. मागील भागात सत्याबद्दल ऐकून अभिला पॅनिक अटॅक येतो. राशी सत्याला हॉस्पिटलला घेऊन येते. तिथे तिला डॉक्टर सिन्हांकडून अभिबद्दल कळते. आता पुढे. नो, त्याची निमित्त असेल. अभिला तसा थोडा त्रास होताच. शब्द जुळवत डॉक्टर सिन्हा बोलत होते. डॉक्टर राशी, सर तुम्हाला बोलावत आहेत. ती त्यांना पुढे काही विचारण्यापूर्वी डॉक्टर सैनानीच्या असिस्टंटने तिला आवाज दिला. Hello doctor Sinha. Rashi, please दोघेही बसा आणि मी काय सांगतोय ते ऐका. सर, सत्या बरा आहे ना? सैनानीचे बोलणे पुरे होण्यापूर्वी राशीने अधीरतेने विचारले. राशी, लिसन, मला तुझ्यापासून काही एक लपवता येणार नाही. उलट तू डॉक्टर आहेस तर मला आणखी स्पष्ट बोलावे लागेल. म्हणजे? तिचा श्वास वाढला होता. Satya is in comatic stage. वरून फारसं काही दिसत नसलं तरी मेंदूला बऱ्यापैकी इंजुरी झाली आहे. त्वरित सर्जरी करावी लागेल. त्यानंतर 24 तासात जर का शुद्ध आली तर ठीक, नाही तर. नाहीतर काय सर? ब्रेन डेड होण्याचे चान्सेस आहेत. असं नको व्हायला. नाही सर, असं काहीही होणार नाही. मी लगेच घरच्यांना बोलावून घेते. डॉक्टर राशी, आपल्याकडे इतका वेळ नाही आहे. तू त्याला वेळेत घेऊन आलीस म्हणून काही ट्रीटमेंट आपण सुरू तरी करू शकलो आहे. आता पुढचा वेळ मी दौडू शकत नाही. मग काय करू सर? भावनाविवश होत ती. राशी, तुम दिल के डॉक्टर दिल से सोचते हो और हम दिमाग के डॉक्टर दिमाग से काम लेते हैं. तुम सत्या की वाइफ हो तो तुम कॉन्सेंट लेटर पर साइन कर दो. अभि देखील हॉस्पिटलमध्ये असेलच, त्याची सही घे. जर तो सर्जरीमध्ये बिझी असेल तर डॉक्टर सिन्हा तुमचीही सही चालेल. तुम लेटर भर दो, मैं ऑपरेशन शुरू कर देता हूँ. तब तक तुम अपने घरवालों को बुला लेना. तिच्या मनाची अवस्था हेरत डॉक्टर सैनानींनी स्वतःच तिला उत्तर दिले आणि ते परस्पर ओटीमध्ये निघूनही गेले. मी दुसरी सही करतोय, तू काळजी करू नकोस. सत्या यातून नक्की बाहेर येईल. तिला धीर देत डॉक्टर सिन्हांनी सही केली.
सर, मला अभिला भेटायचे आहे. अभिला मी हँडल करतोय, त्यामुळे माझ्यावर तू तेवढा ट्रस्ट ठेवू शकतेस. इथे सध्या सत्यासाठी प्रार्थना कर आणि घरच्यांना बोलावून घे. तिला पुन्हा धीर देऊन ते कार्डियाक डिपार्टमेंटला निघून गेले. अभि आणि ती दोघीही नसल्यामुळे त्यांच्या डिपार्टमेंटचा पूर्ण भार डॉक्टर सिन्हांवर पडला होता. सत्यासाठी तिचा जीव तुटत होता आणि अभिसाठी काळीज. त्याच्याजवळ जाऊन त्याच्याशी भेटावे असे हजारदा मनात येऊन गेले, पण सत्याजवळ थांबणे देखील गरजेचे होते. तिने वरदला म्हणजे सत्याच्या वडिलांना कळवले होते. घरी विजयाला कळवायची मात्र हिंमत झाली नाही. विजयाला कळले तर ती हे सहन करू शकेल का याची भीती जास्त होती. हतबल झालेली ती आपले जड आलेले डोळे मिटत तिथल्या खुर्चीवर बसली. सत्याने तिच्या घरी लग्नासाठी घातलेली मागणी, त्यांचे लग्न, त्याच्याबद्दलचा रागराग सगळं नजरेसमोर तरळत होते. हे सगळं असताना ती त्याच्यात प्रेमात पडू शकेल असे तरी तिला कुठे कधी वाटले होते. आणि आज तिने परिधान केलेली लाल साडी त्याच्या प्रेमात पडल्याचीच साक्ष होती. राशी, तिच्या डोळ्यातील थेंब गालावर यायला आणि खांद्यावर एक स्पर्श व्हायला एकच गाठ पडली. पप्पा, ती उठून उभी व्हायला लागली. अगं बस. तिला खाली बसवत तेही तिच्याजवळ बसले. मॉम, तिने वरदकडे प्रश्नार्थक पाहिले. मी घरी गाडी पाठवली आहे, ती येईलच. डॉक्टर काय म्हणाले? सर्जरी सुरू केली आहे, त्यानंतर ते सांगतील. मघाचे बोलणे त्याला पूर्ण न सांगता तिने वेळ मारून नेली. आणि अभि, तो त्याच्याच कामात आहे का? सत्याला भेटला की नाही? वरदच्या प्रश्नाने तिला पुन्हा हुंदका फुटला. रडू नकोस ग, अगं माझी काहीच तक्रार नाहीये. त्यालाही त्याचे पेशंट इम्पॉर्टंट असतीलच ना. आत्ता आपण सत्यासाठी जसे इथे बसलोय तसाच एखादा अभागी बाप त्याच्याही ओटीपुढे बसून आपल्या अस्वस्थ मनाला समजावत असेल. त्याच्या कामाचा आवाका कळतो ग मला.
तो तिला समजावत म्हणाला, पण कुठेतरी सत्याजवळ अभिने असायला हवे होते असं सारखे मनात होते. पप्पा, अभिला त्याच्या प्रायोरिटी कळतात, पण सध्या तो स्वतःच पेशंट आहे. सत्याबद्दल ऐकून त्याला माइल्ड अटॅक आलाय. वरदच्या हातावर हात ठेवून ती म्हणाली. काय? तू मला फोनवर काहीच बोलली नाहीस. कसा आहे तो? काय बोलणार होते, मीच अजूनपर्यंत त्याला भेटले नाहीये. डॉक्टर सिन्हा त्याच्यावर उपचार करत आहेत. ती डोळे पुसत म्हणाली. पप्पा, तुम्ही इथे आहात तर मी अभिकडे जाऊन येऊ? भरल्या डोळ्यांनी तिने परवानगी मागितली. त्याने मान डोलावून होकार दिला. तुम्ही काळजी करू नका, मी लगेच येते. काही वाटलं तर मला लगेच कॉल करा. त्याच्याजवळून उठत ती म्हणाली. इकडे ऑपरेशन थिएटरमध्ये सत्या, तिकडे ICUमध्ये अभि. विजया आल्यावर तिला काय उत्तर द्यायचे तेच त्याला कळत नव्हते. अभि? राशी अभिचा हात हातात घेऊन त्याच्याजवळ बसली होती. तिच्या स्पर्शाने त्याने हळूवार डोळे उघडले. रडून लाल झालेले डोळे, कोमजलेला चेहरा. तिच्या लग्नात ती जेवढी म्लान दिसत होती तशीच या क्षणी ती त्याला भासली. चेहऱ्यावरच्या दुःखाची तीव्रता मात्र आणखी जास्त जाणवत होती. सत्या? त्याने ओठांची हालचाल करत विचारले. बोलताना किती त्रास होतोय हे तिला कळत होते. या त्रासात देखील त्याला सत्याबद्दल जाणून घ्यायचे होते. तो होतोय ना बरा. डॉक्टर सैनानी त्याला ट्रीट करत आहेत. तू उगाच स्वतःला त्रास करून घेतला आहेस. त्याला कळले तर की त्याच्याबद्दल ऐकून तुझी ही अवस्था झाली तर आवडेल का त्याला? त्याला दम भरत ती म्हणाली. उत्तरादाखल त्याच्या डोळ्यातून दोन थेंब गालावर आले. अभि, नको ना इतका इमोशनल होऊ. सगळं ठीक होणार आहे. बरं, तुझे रिपोर्ट्स बघायचेत मला, कुठे आहेत? ती इकडे तिकडे पाहत म्हणाली. त्याने तिच्या हातात त्याची बोटे गुंफली आणि मानेनेच नकार दिला. जणू सांगायचं होतं की नको बघू, मी ओके आहे. राशी, तू इथे काय करते आहेस? तुला सत्याजवळ असायला हवे ना? डॉक्टर सिन्हा आत येत म्हणाले. त्यांची चाहूल लागली तसे तिने अभिच्या हातातून तिचा हात हलकेच सोडवून घेतला.
You don't worry, doctor Abhay आणि सीमाला मी बोलावून घेतलंय, त्यामुळे अभिकडे लक्ष द्यायला मी आहे. जा तू, तुझी जास्त गरज तिथे आहे. तिच्याकडे आश्वासक नजरेने बघत ते. तिने त्यांच्याकडे पाहिले आणि मग अभिकडे. त्यानेही नजरेने तिला जायला सांगितले. द्विधा मनस्थितीत तिचे पावले सत्याच्या दिशेने निघाली. क्रमशः. लेखिका डॉक्टर वृंदा. श्रोते हो, कसा वाटला आजचा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.